नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आपल्या Amruta Ware व्लॉगमध्ये, त्याचप्रमाणे आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये सगळ्यांचं welcome. तर आजकाल ना मला घरात झाडं लावायचं भूत खूप माझ्या डोक्यावर बसलेलं आहे. म्हणजे असं काय झालं आणि काय नाही, किती झाडं लावू आणि किती नाही असं वाटते. तरी पण स्वतःला थोडंसं कंट्रोल करते मी की नको एवढी झाडं नको लावू, कारण आम्ही सहा महिन्यातून एकदा जातो गावाला. गावाला गेले की कमीत कमी दहा बारा दिवस राहतो. दिवाळीत काही प्रॉब्लेम नाही आहे, तेवढं ऊन नसतं, उष्णता नसते. पण उन्हाळ्यात जातो आणि तिथून जेव्हा माघारी येतो ना तेव्हा त्याला म्हणजे ते झाडं बघून असा जीव तुटून जातो. म्हणून मी जास्त झाडं लावत नाही, खरं तर हेच कारण आहे. आणि शेजारी पाजारी पण घालतात पाणी, पण आपण जसं काळजी आपल्या झाडांची घेतो तसं बाकीचे घेतीलच असं नाही. आणि लोकांना त्रास द्यायला मला मेन म्हणजे आवडत नाही. आपल्या पाच सहा कुंड्या असतील तर आपण म्हणू शकतो की बुवा घाला पाणी, टाका वगैरे. आणि कोणाकडून अपेक्षा ठेवणंही चुकीचं आहे मला असं वाटतं. त्याच्यामुळे माझी हिंमत होत नाही तेवढी झाडं लावायची. पण आता मी लावणारी सुरुवात केलेली. आता याच्यात पण खूप पैसे इन्व्हेस्ट करावं लागतात आपल्याला. झाडं पण असे तसे येत नाही, त्याच्यासाठी कुंड्या, त्याच्यानंतर प्लांट वगैरे. आणि आता आपल्याकडे आपण राहतो सिटीमध्ये, तर आपल्याकडे तेवढी जागा तर काही नाही आहे, पण माझ्या घराच्या मागे आणि पुढं जागा आहे. त्याच्यामुळे मी तर विचार केला आहे आता मी छान छान सुंदर सुंदर झाडं लावणार. आणि बऱ्याच जणांचा हेतू असतो की घर डेकोरेट करण्यासाठी त्यांना झाडं लावायची असतात आणि खूप जण तर आर्टिफिशियल प्लांट आणून ठेवतात. तर असू शकतं, प्रत्येकाचं वेगवेगळं इंटेन्शन असू शकतं. पण मी खरंच या विषयावरनं विचार केला आणि बरेचसे व्हिडिओज बघितले, तर इतके फायदे आहेत झाडं लावण्याचे, इतके फायदे आहेत ना झाडं लावण्याचे. तर मला ते सगळं पटलं आणि असं वाटायला लागले आता की नाही, आपण पण भरपूर म्हणजे असतो आपल्याकडे वेळ आणि लावायलाच पाहिजे झाडं. खरंच एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आणि एवढं ते नाही त्याच्याने आपल्याला एनर्जी तर भेटतेच भेटते, पण मनाला सुद्धा एवढं समाधान, एवढी शांतता आणि तो हिरवागार रंग. सकाळी सकाळी बघा झाडं बघितली ना दारातली, माझ्या काही जास्त कुंड्या नाही आहेत, पण तेवढं पण बघितलं तर एवढं प्रसन्न आणि इतकं छान वाटतं ना, अगदी मन असं म्हणजे सकाळ झाल्याचं फील येतं. आता आपण शहरांमध्ये राहतो तर तेवढी झाडं झुडपं बघायला भेटत नाहीत. आणि जर माझं जर गावाला म्हणजे गावाला घर आहे पण मी तिथं राहत नाही, आणि जेव्हा मी गावाला जाणार ना तेव्हा मी खूप झाडं लावणार, कारण छोटे छोटे प्लांटनी काय आपलं तेवढं म्हणजे लिमिटेड राहतं ते. घराच्या आजूबाजूला गावाकडे कशी मोठी जागा असते आणि खूप मोठी मोठी झाडं लावली, लिंबाची झाडं, वडाची झाडं, चिंचाची झाडं, पिंपळाचं झाड, तर किती छान नाही का निसर्गरम्य वातावरण, शुद्ध हवा, शुद्ध वारं. आणि याचे वैज्ञानिक कारणं खरं जाऊन जर बघितलं ना तर आपण विचारसुद्धा करू शकत नाही की खरं एक झाडाचा आपल्याला एवढा सगळा फायदा होऊ शकतो. तर चला मग माझा नवीन आणलेला प्लांट मी आज लावते आणि तुम्हाला झाडं लावण्याचं वैज्ञानिक कारण काय आहे आणि आपल्याला काय काय फायदा होतो ते सुद्धा मी पुढं तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.
खरंच घरात झाडं लावण्यामागचं वैज्ञानिक कारण तुम्हाला माहिती आहे का? घरात झाडं लावल्याने फक्त घर सुंदर दिसत नाही तर आपलं आरोग्य, मन आणि वातावरणही बदलून जातं.
झाडं शुद्ध हवा करतात. नासाच्या रिसर्चनुसार काही झाडं ना हवा स्वच्छ करतात आणि कार्बन डायऑक्साईड कमी करतात. त्यामुळे घरात ऑक्सिजन वाढतो आणि श्वास घेणं सोपं होतं. मानसिक ताणतणावसुद्धा झाडांमुळे कमी होतो बरं का. झाडाचा हिरवा रंग डोळ्यांना शांतता देतो आणि मेंदू रिलॅक्स होतो. त्यामुळे हॉस्पिटल, ऑफिस आणि घरामध्ये झाडं ठेवण्याचा सल्ला दिला जातो. हवा आर्द्र ठेवण्याचं कामसुद्धा झाडं करतात बरं का. झाडं पाण्याचं बाष्पीभवन करून घरात नैसर्गिक आर्द्रता ठेवतात. त्यामुळं त्वचा, केस आणि श्वसनासाठी खूप फायदा होतो.
घराचं तापमान.
कंट्रोलमध्ये राहतं. म्हणजे झाडं ना नैसर्गिक शेड देतात घराला एक प्रकारचा, त्यामुळं घरात थंडावा राहतो आणि ए सीची गरज कमी पडते. वास्तुशास्त्रानुसार घरात झाडं लावल्यामुळे सतारा सकारात्मक ऊर्जा वाढते आणि निगेटिव्ह एनर्जी कमी होते. आपली मुलं देखील हे सगळं बघतात आणि आपलं बघून तेही झाडं झुडपं लावायला शिकतात. त्याचप्रमाणे मुलांना ना झाडांची काळजी घेताना जबाबदारी, निसर्गप्रेम आणि विज्ञान या सगळ्या गोष्टी शिकायला भेटतात. कारण आजकालची मुलं तेवढी हुशार आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यात एकदम कॅच होतात आणि प्रत्येक गोष्टीचं कारण त्यांना आपोआप समजतं. ज्या गोष्टी त्यांना समजत नाही ते आपल्याला नेहमी प्रश्न करत असतात. तर एक झाड लावणं म्हणजे पृथ्वीला दिलेली भेट आहे, कारण झाडं कार्बन शोषतात आणि ग्लोबल वॉर्मिंग कमी करतात. म्हणून झाड लावलंच पाहिजे. एक झाड लावणं तरी आपलं कर्तव्य आहे. आणि या छोट्या मोठ्या गोष्टी ना आपल्याला दिसत नाहीत, पण याचा खूप परिणाम होतो. आपल्याला हे जाणवत नाही, पण इनडायरेक्टली आपल्या लाईफवर, आपल्या जीवनावर, आपल्या आरोग्यावर खूप या गोष्टींचा परिणाम होतो. आणि आजकाल तुम्ही बघू शकता अतिवृष्टी आणि ते पाण्याचे आलेले पूर, या सगळ्याला कारण हेच आहे की पृथ्वीवर झाडं कमी राहिलेली. झाडं कमी राहिल्यामुळं पाण्याला वेग पाण्याचा वाढतो, पाणी कुठंही अडवलं जात नाही, एकदम स्पीडमध्ये पाणी वाहतं आणि त्याच्यामुळं माती जमिनीवरची सगळी वाहून जाते आणि त्याच्यामुळं अतिवृष्टीमुळं ते पूर येतो, सगळं काही वाहून जातं, असं होतं. पहिलं कसं झाडं झुडपं जास्त होती, त्याच्यामुळं पाऊस कितीही पडला तरी पाण्याला तेवढा वेग होत नव्हता. म्हणजे झाडांमुळं, झाडांच्या मुळांमुळं ते पाणी कमी स्पीडने पुढं जायचं आणि त्याच्यामुळं असं एकदम पाणी येत नव्हतं आणि असं पूर वगैरे परिस्थिती संभा शक्यता कमी होत होती. म्हणजे झाडं असल्यामुळं झाडं पाणी सुद्धा खेचून घेतात, त्याच्यामुळं अशी पूर बीरची काही टेन्शन राहत नव्हतं. आणि फक्त आपलं घर डेकोरेट करण्यासाठीच नाही तर ह्या झाडांचा छोटा मोठा फायदा लक्षात घेऊन आपण झाडं लावायला पाहिजेत. आणि आर्टिफिशियल प्लांटनी आपल्याला काय फायदा होतो? आपल्याला आर्टिफिशियल प्लांट पण तेवढेच, म्हणजे आपले पैसे तेवढेच जातात त्यातमध्ये. पण ही जिवंत झाडं पाळण्यात, जोपासण्यात जी जो आनंद आहे आणि जे समाधान आहे ना, ते आर्टिफिशियल प्लांट ठेवण्यात नाही. हे झाडं जशी जशी मोठी होतात तसं आपल्या मनाला बघा ना किती आनंद होतो. आपली मुलं मोठं मोठी झाल्यानंतर आपलं बाळ किंवा आपलं मूल जसं पहिलं पाऊल टाकतं तेव्हा आपल्याला किती आनंद होतो की नाही. आता मी थोड्याफार कुंड्या वाढवते तर मला माहिती आहे.
मला फार आनंद होतो हे सगळं करताना. एक जरी कळी आपल्या फुलाला पहिली लागली तर आपलं मन किती एकदम प्रसन्न होतं आणि छान वाटतं की मी लावलेल्या झाडाला एक कळी आली बुवा. किंवा आता जे बघा ना, इथं मी प्लांट लावले, ते दुसरं जे आहे ना झाड, ते पण लावलं होतं ना, ते अगोदर एकच होतं, त्याला कडेकडेने तीन चार झाडं उगून आले. तर मला ते एक एक नवीन आल्यानंतर एवढं छान वाटायचं आणि मुलांनीसुद्धा ते नोटीस केलं, एक एक झाड उगवलेलं, एक एक पान फुटलेलं, त्यांनासुद्धा खूप आनंद वाटतो. आणि आता माझी मुलं थोडी समजदार पण झालेली, ते झाडांना अजिबात हात लावत नाहीत, नुकसान करत नाहीत किंवा खोड्या करत नाहीत. त्यांना पण झाडावर प्रेम म्हणजे झालेले आता की मुलांनासुद्धा आवडायला लागल्यात या गोष्टी. मुलं नेहमी आपल्याला नोटीस करत असतात, आपण जे काम करू तेच मुलांना म्हणजे तेच मुलं करतात आणि त्यांना तेच करायला आवडतं. जर आपण अशा आवडीनिवडी जोपासल्या तर मुलांनासुद्धा अशा आवडीनिवडी राहतील. आणि या गोष्टींचं जर आपण मुलांना नॉलेज दिलं की बाळांनो किती गरज आहे झाडांना, झाडांची या निसर्गाला आणि आपल्या म्हणजे मा सगळ्या सृष्टीला, हे सांगितलं तर मुलंसुद्धा पुढे जाऊन नक्की या गोष्टीचा विचार करतील. कारण आपल्याला बघा ना, आपल्या बालपणीच्या सगळ्या गोष्टी किती लक्षात राहतात, एकदम डोक्यात फिट बसतात. तसंच जर ही मुलं लहान असताना आपण त्यांना या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या तर त्यांच्या पण या गोष्टी मला वाटतं मोठे होऊन त्यांच्यासुद्धा लक्षात राहतील आणि याचा काहीतरी चांगला परिणाम होईल असं मला वाटतं. त्याच्यामुळं आपण जरी जागा नसली तरी इंडोर प्लांट लावू शकतो, जरी शहरात राहत असलो तरी थोडंफार काहीतरी घरातल्या घरात करू शकतो. त्याच्यामुळं मुलांनाही या गोष्टीची माहिती, आवड आणि नॉलेज भेटतं. त्याच्यामुळं हे सगळं करायला पाहिजे. आणि आर्टिफिशियलमध्ये फक्त दिसायला दिसतं पण काही त्याने काहीच आपल्याला फायदा पण होत नाही आणि आपल्या मनाला काही तेवढं म्हणजे शुभ आणि अशुभ काही वाटतच नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी झाडं लावायला पाहिजे थोडेफार का होईना. आणि लास्ट टाईम मी कढीपत्त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, घडी कढीपत्ता वास्तुशास्त्रात घरात नसावा म्हणून सांगतात, तर काय करू, काढू का टाकून देऊ? सगळ्यांनी मला ठेवायचं सजेशन दिलं होतं. तर बघा किती छान फुटला कढीपत्ता, त्यानंतर मस्त झालेला आहे. चला मग व्हिडिओ आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.